ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमध्ये मागील काही दिवसात वाहनांच्या टायर चोरीचं प्रमाण चिंताजनक पातळीवर वाढलंय. तीन चाकी आणि चार चाकी वाहनांचे टायर चोरीला जाण्याच्या अनेक घटना घडल्यात. अशीच एक धक्कादायक घटना नुकतीच उल्हासनगर कॅम्प दोन भागात घडली आहे. येथील रहिवासी यांनी आपली चार चाकी अशोक लेलँड कंपनीची एम एच शून्य पाच एफ जे आठ आठ दोन एक ही गाडी उल्हासनगर कॅम्प दोन येथील धोबीघाट साईबाबा मंदिराजवळ पार्क केली होती. दुर्दैवाने रात्रीच्या सुमारास गाडीतून नवीन स्टेपनी चोरी झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. या स्टेपनीची किंमत अंदाजे दहा ते पंधरा हजार रुपये इतकी असल्याचं सांगितलं जात आहे. या संदर्भात गाडी मालक यांनी उल्हासनगर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेले, मात्र त्यांना अपेक्षित ते सहकार्य मिळालं नाही. उलट अशा छोट्या मोठ्या तक्रारी घेऊन येऊ नका असं सांगण्यात आल्याची तक्रार संबंधितांनी केली आहे. स्थानिकांमध्ये या प्रकाराने संतापाचं वातावरण निर्माण झालं असून चोरी वाढत असताना पोलीस प्रशासनाने दुर्लक्ष का केलं जात आहे असा प्रश्न आता नागरिक विचारतायत. पोलीस याकडे गांभीर्याने पाहतील का व चोरी झालेली मालमत्ता परत कशी मिळवतील ते पहा.
ए भाऊ, अर्जंट बोलून त्यांना बोलव ना, हे टायर आपलं आहे.
काय नाही मामी. हा, बोलो बोलो.
क्या रे, ऐसा भी काम चालू किया क्या तूने टायर?
दोस्तीमध्ये असं काम केलं,
अरे, तेरे को लगता है क्या मैं ऐसा करता है यार?
सीसीटीव्ही दाखव मला.
दोस्तीमध्ये असं काम केलं तो,
ऐक ना, चल सीसीटीव्ही दाखव.
हा, पण तू
दोस्तीमध्ये असं काम केलं. मला वाटलं नव्हतं तू एवढा गद्दार निघशील म्हणून.
तो टायर तुझाच है ना?
अरे आई शपथ, माझा
कालू टायर किसका होना है गाड़ी
अरे मेरे भाई, मामा का है
टायर आहे.
नहीं,
तेरे
काही मामाचं घेऊन
गाड़ी का टायर है, हमारे गाड़ी का हम लोग ने
सामने.
गाडीचं कंपनी आणि नंबर तुला एकदम मॅच करून दाखवतो.
देखो लाए अपोलो.
नाही मॅच झाला ना बेंचवर मीच काढून ठेवेन, मीच काढून ठेवेन मी डायरेक्ट.
हा, ठीक आहे. अरे टाकवतो ना. हा, ठीक आहे. करू, हा, करू ना भाऊ, करू ना, करू ना.
नाही मॅच झालं काही तर
मी काय म्हणतो, करू.
टायर नको लपवतो, इथून घराच्या बाहेर निघणार नाही.
कशाला लपवू?
सगळा नंबर, गाडीचे इन्शुरन्स पेपर त्याच्यामध्ये नंबर मॅच करून दाखवतो.
अरे तू सगळं कर ना, मी काय बोलतो नाही कर, मी तर बोलतो ना कर.
ए टायर उतर भाऊ, ते टायर घे आपलं, टायर घे इकडं.
गाडीचं नाव काय?
हा,
ऐक ना,
त्याला बोल, आ, मामाला येऊ दे, मग मामा तिथे बोल ना पहिला.
ऐका, माझं ऐका सगळे. बसा इथं,
हा,
याच्या मागं लपवून ठेवलं होतं ना.
इथं बसा.
जे करायचे कर भाऊ, आपण सबूत
टायर कोणाचा आहे तो?
ताई दोन मिनिट ऐक ना.
काय मामाचं आहे ना, तुझ्या पप्पाचं पप्पाचं आहे ना गुलजारीचा.
ओ ताई दोन मिनिटं, माझी गोष्ट ऐकशाल का ताई?
अरे नया टायर तेरे ससरे का रहेगा क्या कालू?
अरे यार,
तेरे ससरे का
ए दोन
भाऊ ऐक.
कौन सा गाड़ी मेरे को मालूम है, मेरे को मालूम है तेरे ससरे का कौन सा गाड़ी और हमारा कौन सा गाड़ी मेरे को मालूम है,
मिनिटं ताई, इकडे दोन मिनिट इकडे तू. माझ्या गाडी तिथं लावले होते बाजूला, ऐका लावले होते.
मेरे ससुरे का भी वही गाडी है.
आणि यानं काय केलं माहिती आहे का?
मालूम है मेरे को, मेरे को मालूम है कौन सा है.
अरे तुम लोग ऐक नाही ऐक, तू ऐक, तुम्हाला ओळखतो ना पहिल्यापासून.
मग निकिता बघ, तो बोलतो कसा, पहिले काय बोलला, मग पहिले काय बोलला तो नाही आहे टायर, आता टायर कसं काय निघला?
मी भाड्याने मी भाड्याने राहते, मी भाड्याने राहते. हळू बोल, बाजूला असते बा.
पण ऐक माझी गोष्ट ऐक.
हळू
मॅटर वाढवायचा नसेल तर टायर देऊन टाक.
ए
हळू बोल. ए इथं बसा
कशाला?
हा
तुम्ही, इथं बसा. तुम्ही लोक मला ओळखता.
थांब थांब थांब, बसायची बात नाही.
इथं बसा, बस. माझ्या इथं पाहुणे आले, बस इथं.
हा,
बस.
ए ले चल टायर चल.
हे बघ रे, ब्ल्यू वाला डॉट,
अरे सगळ्या गाडीला राहतो भाऊ,
ये क्या है,
ब्ल्यू वाला डॉट
सगळ्या गाडीला राहतो
उसका है ना कालू, क्या दिमाग
उसने बताया हम लोग को.
यार.
आणि स्टेपनीचा टायर आहे
ऐक, तू मला खरं नाही शपथ काय
ए बघ
अरे यार, तुझे पप्पा काय गुलजारी बोललं पाहिजे, घेऊन दे इथं, घेऊन जाईल
बाय, स्टेपनी आहे बाय, स्टेपनी तर घाशल ताई,
स्टेपनी
मी.
हे स्टेपनी तर घाशल बघ, स्टेप
स्टेपनी का टायर है चालू है, देख झूठ मत बोल, अभी भी बता रहा हूँ तेरे को, झूठ
अरे वापरेला टायर है, उसने बिठाया अपने
स्टेपनी तर घाशाल बस.
झूठ
उसके
अरे यार, हळू बोला ना, आपण रेंटनी राहतो.
मत बोल, झूठ मत बोल.
पाहुणे आलेत खाली.
ए ले रे लके चल निकल टायर
अपन देख, तेरे को अच्छा मानता तो फिर दिमाग के ऊपर ध्यान का
ये
ले चल, ये लेके जा सरक सरक.
भाई मेरा भांजा लगता नहीं क्या कालू हो तो हरकत करेंगे तो कैसा चलेगा फिर?
अच्छा, हा मामा आहे का?
मग अरे आमची पार्टनर मध्ये गाडी येते माहिती का? ले रे टायर चल
ऐक ना, ऐक, थांबा एक मिनिट थांबा.
लेके रोहित खाली के चल.
चल.
खाली ओरडू नका फक्त जरा.
नाही नाही ए चल रे रोहित,
ऐक ना जरा, मला पडलं बाहेर जाऊन दे.
अरे यार तुमका मामा को मामा को सामने करने दो ना.
मामा गिमा नाही
सामने क्या करना, हरकत हो
मैं क्या बोल रहा
काळू, अजून पे तुला प्रेमानं
जाएगा, हरकत हो जाएगा,
ऐक तू माझा,
सांगतो, प्रेमानं सांगतो, टायर सोडून टाक.
हरकत हो जाएगा, आप भी बता रहा हूँ
तू ऐक माझं, इथं बस.
अरे पण मामा
शांत बस, शांत बस,
मी माझ्या पप्पाला विचारत होता.
तेरा मामा आएगा ना, ए सुन, तेरा मामा आएगा ना ऊपर
शांत बस खाली,
हाँ हाँ हाँ
शांत बस एकदम रिलॅक्स हो.
चौक पे आओ लेके, तेरे मामा का रहेगा ना तभी बोलना.
हरकत हो जाएगा फिर गलत हो जाएगा.
तुम्ही लोक काय करायचंय ते एकदम हळू इथून व्यवस्थित घेऊन जायचा.
जा टायर घेऊन.
ए घे रे चल धर.
माझ्या बाहेर वचवच करायची नाही घराच्या.
ताई तू म्हणले म्हणून चुपचाप बसलेलो मी, एकदम शांत चाललोय.
शांत एकदम शांततेत घेऊन जा.
ए लगे
क्या कालू तू भी ऐसा
खाली वचवच करू
खोल टायर.
काम कर रहा है यार,
नका.
थांब ना, मी घेऊन देतो ना.
समझा रहा आराम.
आई बाबा, मित्रामध्ये विश्वास ठेवून घात झाला आज.
आपलं नाव काय, नेमकी आपल्याबरोबर काय घटना घडली आहे?
माझ्याबरोबर अशी घटना घडली की मी उल्हासनगर दोनमध्ये मारळगाव इथं राहतो, इंदिरा गांधीनगरमध्ये. की माझ्यासोबत अशी घटना घडली की मी इथं साईबाबा मंदिर आहे धोबीघाटच्या इथं, तिथं मी बाजूला पार्क केली होती गाडी. आमच्या माझ्या मित्राची आणि दोघं जणांनी आम्ही गाडी पार्क केल्या होत्या. गाडीमध्ये लोड असल्यामुळं आम्ही ना गाडी दोन बॅकअप लावल्या होत्या टच करून. गाडी सकाळी आमच्या दोघं जणांच्या पण निघल्या. त्यांना गाडी पहिले नेली आणि मी माझ्या गाडीचं चेक करतो की माझ्या गाडीची स्टेपनी बाजूची साईडला लावली असती ती स्टेपनी गायब होती. मी तिथून मला माल लवकर पोहोचत होता, त्याच्यामुळे मी लवकर निघालो तिथून. मला नंतरला माहिती पडलं की स्टेपनी गायब आहे सगळं. तिथूनच चेक केलं मी, तिथूनच मला संशय होता की गायब झाली आहे स्टेपनी.
पोलीस कंप्लेंट केली याबद्दल?
या पोलीस कंप्लेंट मी करायला गेलो दुसऱ्या, म्हणजे तिथून माल ट्रान्सपोर्ट केला. दोन घंट्याच्या बाद मी वापस आलो तिथं लोकेशनला, एक नंबरला गेलो. तिथं गेल्यानंतर मी एका पोलीस होता तिथं, त्यांना विचारलं की आमच्या असं असं माझ्यासोबत घडलेलं आहे की कंप्लेंट टाकायची त्यांच्यावर. ते बोलले की असे छोटे मोठ्या केसेस नको घेऊन या जाऊ, हे त्यांचं गलत झालं आहे पोलीसवाल्याचं आमच्यासोबत बोलणं, की आता छोटे मोठे क सत सतरा ते दहा हजार रुपयाची वस्तू आहे ती. बडा दोस्त अशोक लेलँडची गाडी माझी आता नवीनच गाडी घेतलेली, नवीनच स्टेपनी होती, तिथून गायब केली त्या मुलावर संशय माझा. पण पोलीसवाल्याने काही कंप्लेंट घेतलीच नाही. पोलीसवाला मला बोलला की असे छोटे मोठे कंप्लेंट नाही होत इथं, तू जा, सापडून जाईल. ठीक आहे, मी तिथून निघून गेलो. नंतरला मग मी माझे केसेस मी सॉल्व केल्या. आजूबाजूला विचारलं लोकांना, तर लोकांना संशय होता की यांना बाकी पहिले म्हणजे काही केसेस केले अशा, याच्यावर भरपूर काही कंप्लेंट आहे. मग मी त्यांना चेक केलं की त्याच्या घरी जाऊन चेक केलं, ज्यानं चोरी केली त्याचं नाव महेश नाव आहे, त्याला कालू म्हणून ओळखतात गल्लीमध्ये. साईबाबा धोबीघाट मंदिर, साईबाबा मंदिर इथे राहतो तो गल्लीमध्ये, तिथं सिंधीपाड्यामध्ये. तो पण सिंधीच आहे आणि ऑलरेडी मी त्याला ओळखतो, तो माझ्या गाडीवर काम पण करत होता पहिले. जाऊन बघतो घरामध्ये, त्याच्या घरामध्ये टायर ठेवलेलं होतं. घरात गेल्यानंतर तो मला बोलतो की हे टायर दुसऱ्याचं आहे. मी बोललो टायर दुसऱ्याचं नाही, माझा नंबर मॅच करून दाखवतो मी तुला. ते बोलतो की नाही नाही टायर माझंच आहे, माझ्या काकाचं आहे, असं त्याचं बोलतो आहे. आणि मी त्याच्या घरातून टायर काढला.
काढल्यानंतर तो बोलतो की मला नंतर बोलतो की महाराष्ट्र धमकी देतोय नंतरला, की बोलतो जर तू कुठं भेटला तर तुला मा मारल्या जाईन, तू घरातून टायर कसा घेऊन चाललाय असं बोलला मला. पण माझे माझं म्हणायचं एवढंच आहे की पोलीसवाल्यांना एवढं सांगण्यात येतं की कोणाचे बी छोटे मोठे वस्तू असत्या याच्यावर कंप्लेंट घेणं त्यांचं गरजेचं आहे, कारण की छोटे मोठे सगळ्यासाठी इम्पॉर्टंट गोष्टी असतात. पोलीसवाले कंप्लेंट घेत नाही हे चुकीचं आहे. भेटला पाहिजे आणि जो आरोपी आहे याला बघा त्याच्यावर निज न्यूजवर टाकलं जाईल याचे फुटेज.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.